हिवाळा सुरू झाला की हळूहळू सगळीकडे अगदी सू करत नाक ओढणारी, वारंवार शिंकणारी, खोकणारी माणसं दिसायला लागतात. हा सगळा सीझनच खरं तर असा आहे की ज्यात जरा जरी तुम्ही तुमच्या तब्येतीकडे दुर्लक्ष केलं की सर्दी खोकला झालाच म्हणून समजा. आता आपण आपल्या तब्येतीकडे दुर्लक्ष करायचं नाही म्हणजे नक्की काय करायचं, काय काळजी घ्यायची याविषयीचा एक व्हिडिओ मी यापूर्वीच स्वरूप आयुर्वेद या आपल्या यूट्यूब चॅनलवर पोस्ट केला आहे, तो तुम्ही बघाच. पण आज आपण बोलणार आहोत खास या हिवाळ्यात होणाऱ्या सर्दी खोकल्याविषयी. सर्दी खोकला असेल तर आपण काय काळजी घ्यायला हवी, काय प्राथमिक उपचार करायला हवेत, काय पथ्यपाणी सांभाळायला हवं, हे सगळं आज आपण बघणार आहोत. आणि शेवटी मी अशी एक हेल्थ टिप देणार आहे जी हिवाळ्यात थंडीचा त्रास होऊ नये, थंडी बाधू नये, सर्दी खोकल्याचं प्रिव्हेन्शन म्हणून आपल्याला करता येऊ शकते. शिवाय इतर वेळीही जर तुम्ही सतत ए सीच्या संपर्कात असाल, ओलाव्यात पाण्यात काम करत राहत असाल, इतर वेळीसुद्धा हा थंडावा बाधू नये यासाठी तुम्ही काय करू शकता हे पण सांगणार आहे. ही टीप त्या सगळ्या स्त्रियांनाही लागू आहे ज्या दिवसभर थंडगार फरशीवर उभ्याने काम करतात, मग त्यांचे थंडीमुळे ओलाव्यामुळं सांधे, टाचा, पाय दुखायला लागतात. पण त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. स्वतःच्या आरोग्याविषयी, आहाराविषयी, आयुर्वेदाविषयी जाणून घ्यायचं असेल आणि जर तुम्ही हेल्थ कॉन्शियस असाल तर स्वरूप आयुर्वेद हे चॅनल नक्की सबस्क्राईब करा. नमस्कार, मी doctor अक्षता सप्रे. मी आयुर्वेदाचार्य असून आयुर्वेदिक औषधोपचारांसोबतच गेले वीस वर्ष आहार, आरोग्य, व्यायाम या संदर्भात मार्गदर्शन करण्याचं काम करते आहे. कोणताही आजार असेल तर तो आजार निर्माण होण्याची दोन कारणं आयुर्वेदानं सांगितली आहेत. एक कारण असं असतं जे तुमच्या शरीरातच दडलेलं असतं आणि दुसरं कारण शरीराबाहेरचं असतं जे तुमचा आजार वाढवण्यासाठी स्टिम्युलस देत असतं. आता सर्दी खोकल्याच्या बाबतीत शरीराचं स्वतःचं कारण, ज्याला निज हेतू असा शब्द आयुर्वेदानं वापरला आहे, ते कारण म्हणजे शरीरात वाढलेला विकृत किंवा थोडाफार डिफेक्टिव्ह, बिघडलेला असा कफदोष. आता सर्दी खोकल्याला कारण ठरणारा शरीराबाहेरचा स्टिम्युलस म्हणजे अर्थातच सध्याच्या हिवाळ्यात किंवा सध्याच्या वातावरणात वाढलेली थंडी किंवा वातावरणात वाढलेला गारठा. ज्यांना ॲलर्जीची सर्दी किंवा खोकला आहे त्यांना हेच स्टिम्युलस देणारे पदार्थ धूर, धूळ किंवा एखादा स्ट्रॉंग वास अशी कारणं पण असू शकतात. ॲलोपॅथीच्या भाषेत बोलायचं झालं तर बाहेरून होणारं बॅक्टेरियल आणि व्हायरल इन्फेक्शन हे पण सर्दी खोकल्याला स्टिम्युलस देत असतं. जर तुम्हाला सर्दी खोकल्याचा त्रास व्हायला नको असेल तर सगळ्यात पहिलं प्रिव्हेन्शन किंवा सगळ्यात पहिली काळजी ही अशी घ्यायला हवी की थंड हवेत वाऱ्यात जाऊन चालणार नाही. थंडीत पूर्ण अंग झाकून जाईल असे कपडे, पायमोजे, हातमोजे, स्कार्फ किंवा उबदार कपडे वापरायला हवे.
उबदार वातावरणात राहणं, उबदार अंथरूण पांघरून घेऊन झोपणं याची काळजी घ्यायला पाहिजे. दुसरं म्हणजे पाणी गरम गरमच प्यायला हवं. तिसरी गोष्ट, कोल्ड्रिंक्स, आईस्क्रीम टाळायला हवं. शिवाय रोजचं खाणं पिणं, नाश्ता जेवण हे पण गरम गरमच करायला पाहिजे. जर तुमच्या आजूबाजूला खूपच आजारी इन्फेक्टेड वातावरण आहे तर तुम्ही सरळ मेडिकेटेड वॉटर म्हणजे सिद्धजल किंवा ज्याला आपण औषधी पाणी म्हणू शकतो ते घ्यायला सुरुवात करा. एक लिटर पाण्यात कधीतरी दहा पंधरा तुळशीची पानं, कधीतरी पाच सहा लवंगा, कधीतरी एखादा चमचा ओवा घालायचा आणि असं पाणी थोडी उकळी आणायचं आणि गाळून प्यायचं. आपल्याला याचा काढा अजिबात करायचा नाही आहे. दोन चमचे धने, एखादा चमचा जिरे, थोडी दालचिनी किंवा थोडी सुंठ, थोडा ज्येष्ठमधाचा तुकडा, यातलं कोणतंही एक घरगुती औषध तुम्ही यासाठी निवडू शकता. हे सगळे पदार्थ शरीरातला कफ बिघडू देत नाहीत, पचन पचन उत्तम ठेवतात आणि अर्थातच ज्यांची पचनशक्ती उत्तम त्यांची प्रतिकारशक्ती पण चांगली. जर सर्दी खोकला झालाच तर सगळ्यात पहिलं म्हणजे तुम्हाला लंघन करायचं आहे. लंघन म्हणजे थोडा उपास करायचा आहे. जे काही शरीरात अपचन झालेलं साठतंय ते पचलं तर सर्दी खोकला लवकर बरा होतो. दुसरा उपाय आहे गुळण्या करायचा. यासाठी हरिद्रा लवण जलाचा वापर करायचा, म्हणजे साध्या भाषेत एक ग्लासभर पाण्यात गरम पाणी घशाला सोसवेल एवढं गरम पाणी घ्यायचं, त्यात एक चमचा साधं मीठ, पाव चमचा हळद घालायची आणि त्यानं सकाळ संध्याकाळ गुळण्या करायच्या. फक्त मिठाच्या पाण्याच्या गुळण्याही तुम्ही करू शकता. तिसरा उपाय आहे घरगुती काढ्याचा. एक लिटर पाण्यात दहा बारा तुळशीची शक्यतो ताजी पानं, पाच सहा लवंगा, साधारण एक सेंटीमीटर लांबी एवढा सुंठीचा तुकडा आणि तेवढाच ज्येष्ठमधाचा तुकडा बारीक ठेचून घालायचा. पाणी उकळायचं, पाव लिटर होईपर्यंत ठेवायचं, गाळून घ्यायचं आणि दिवसभर घोटघोट गरम गरम प्यायचं. या काढ्यानंतर लगेच पाणी प्यायचं नाही किंवा काही खायचं नाही, कारण यातलं जे काही औषध आहे, जे आपण ह्या वनस्पती घातल्यात त्यातला जो औषधी अर्क आहे तो आपल्या घशाला लागून राहायला हवा आहे. काढ्यामध्ये मी शक्यतो काळ्या मिरीचा सल्ला देत नाही, कारण बऱ्याच जणांना थोडं जरी मिरीचं प्रमाण जास्त झालं तरी लगेच तोंड येणं, युरिनला आग होणं, डोळ्यांची आग होणं, पोटात आग होणं अशी उष्णता वाढल्याची लक्षणं दिसायला लागतात. यात एक चमचा ओवा ॲड करायला मात्र काही हरकत नाही. सर्दी खोकला कणकण असेल तर कोणतीही फळं, फळांचा ज्यूस, नारळ पाणी अजिबात घेऊन चालणार नाही. एकतर हे सगळं पचायला जड आहे, शिवाय शरीरातला कफ पण वाढवतं. मऊ भाताची पेज, मुगडाळीचं गरम गरम कढण ज्याला आयुर्वेदात युष म्हटलं आहे ते पण भुकेनुसार घ्यायला हरकत नाही. नॉनव्हेज तर टाळायलाच हवं. गव्हाचे पदार्थ, मैद्याचे पदार्थ, बिस्किट, बेकरीचे पदार्थ हे पण अजिबात चालणार नाहीत. सर्दी खोकला तापाची कणकण असताना आपण विश्रांती घेणं मात्र गरजेचं आहे. अशा वेळी अतिश्रम करणं, प्रवास करणं, धूरधुळीचा संपर्क, थंड वाऱ्यात फिरायला जाणं हे सगळं टाळायला पाहिजे.
सर्दी खोकला झाला तर लगेच फर्स्ट एड बॉक्समधलं किंवा पूर्वी कधीतरी डॉक्टरांनी दिलेलं औषध मात्र लगेच घेऊ नका. थोडं आपल्या प्रतिकारशक्तीला जागं होऊ द्या, प्रतिकारशक्तीला थोडं काम करू द्या. सगळ्यात महत्त्वाचं, जर सर्दी खोकल्यासोबत जर श्वसनाची गती वाढतीये, श्वास घ्यायला त्रास होतोय, श्वास घेताना छातीत जडपणा वाटतोय किंवा छातीतून आवाज येतोय, असं काही वेगळं जाणवलं किंवा खूप ताप येतोय, सतत ताप येतोय, अशक्तपणा वाटत राहिलाय, अंग अगदीच गळून गेल्यासारखं झालंय किंवा घसा खूप दुखतोय, कफ पिवळा हिव हिरवट पडतोय, तर मात्र ताबडतोब doctor आणि वैद्यांचा सल्ला घ्या. साधा किरकोळ वाटणारं सर्दी खोकला अजिबात बरा न होता तसाच त्रास देत राहिला तर डॉक्टरांचा किंवा वैद्यांचा सल्ला घेतलेलाच चांगलं. आता आजची हेल्थ टिप. हिवाळ्याच्या थंडीसाठी आणि इतरही वेळी गारठा बाधू नये, गारठ्याचा त्रास होऊ नये म्हणून गारठा पळवणारा एक उत्तम औषध म्हणजे वेखंड. हिवाळ्यात या वेखंडाची पावडर घरात आणून ठेवा. रात्री झोपताना तळपाय, घोटे, पोटऱ्या, आपले सांधे यांना जर आपण ही वेखंड पूड तशीच सुकीच्या सुकी म्हणजे ड्राय जशी आपण चेहऱ्याला लावतो तशीच जर लावली तर हिवाळ्यात थंडीमुळे सर्दी, खोकला, सांधेदुखीसारखे आजार कमी त्रास देतात. असं वेखंडाचं अवचूर्णन कधीकधी डायबेटीस आणि ओबेसिटीमध्येही उपयोगी ठरतं. याविषयी नंतर कधीतरी अवश्य बोलू. जर तुम्हाला अशाच काही हेल्थ टिप्स, पथ्याच्या गोष्टी, आहार, व्यायाम, आरोग्य, आयुर्वेद याविषयी माहिती घ्यावीशी वाटत असेल तर स्वरूप आयुर्वेद हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. तुम्हाला आणखीन कोणत्या विषयाविषयी ऐकायला आवडेल याविषयी कमेंट करायला विसरू नका. स्वस्थ राहूया, आनंदी जगूया. धन्यवाद.